काळूराम ढमढेरे यांच्या फार्मवर आज आपण आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, या ज्या आहे या ज्या शेळ्या आहे उस्मानाबादी आणि या उस्मानाबादी शेळ्यांना क्रॉस केलेला आहे हा बिट्टलचा बोकड. बिट्टलची क्वालिटी बघू शकता. व्हाईट आईज, शिंग पाठीमागे, रोमन नोज, लांब कानाची लेंथ, बॉडी स्ट्रक्चर एक नंबर आहे. आणि या सगळ्या शेळ्या लागवड झालेली आहे सगळ्या शेळ्यांची. आणि तुम्ही या शेळ्या ज्या आहे बाकीच्या, या वेळलेल्या शेळ्या आहे. आणि यांची पैदास जर बघायची असेल तुम्हाला तर हे फक्त बच्चे जे आहे, हे पिल्लं हे 15 दिवसाचे, फक्त 15 दिवस एक महिन्याच्या आतले पिल्लं आहे फक्त. तुम्ही बघून घ्या, मागं पुढं झालेले आहे. तर हे 15 ते 20 दिवसाचे बकरं आहे. तुम्ही बघा, एक नंबर क्वालिटीचे बकरं आहे. बिटलचा बोकड क्रॉस केल्यामुळं जे पैदास होणारे जे आहे ती एकदम वजनदार आणि हायटेड आहे. तुम्ही बघा. आणि या सगळ्या शेळ्या लागवड झालेली आहे सगळ्या शेळ्यांची. आणि त्यांच्याकडे बोकड विक्रीसाठी आहे. हा जो बिटलचा बोकड आहे हा प्युअर ब्लड लाईनमधला आहे. खूप आणि तापड स्वभावाचा बोकड आहे तो. ही शेळ्यांची लागवड झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे काळूराम ढमढेरे सरदार गोट फार्म या ठिकाणी. आज आपण त्यांच्या फार्मला व्हिजिट दिलेली आहे. तर त्यांच्याकडे उस्मानाबादीच्या शेळ्या आहे आणि त्यांचं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचं नियोजन कसं चालतं त्या ताई गोट फार्म बघत्या आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ का कसं चालतं त्यांचं नियोजन. तुमचं नाव सांगा पहिले प्रेक्षकांना.
मनीष, नमस्कार. मी मनीषा काळूराम ढमढेरे सरदार.
तळेगाव ढमढेरे इथनं बोलते. आमच्या उस्मानाबादी शेळ्या आहेत.
शेळ्या आहेत. कधीपासून चालू केलं तुम्ही?
आता हे तिसरं वर्ष चालू झाले.
तिसरं वर्ष.
हो.
पहिल्यांदा किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
पहिल्यांदा 16 शेळ्या घेतल्या होत्या.
16 शेळ्या घेतल्या होत्या.
हो.
आणि तुम्ही सकाळपासून याचं नियोजन कसं करता? म्हणजे सकाळी तुमचं जे शेळ्यांचं जे आहे शेड, तर तुम्ही काय काय चालू करता? म्हणजे सकाळपासून कशी देखरेख कशी?
सकाळी 6 वाजल्यापासून आमचं चालू होतं.
हा, तर पहिल्यांदा काय करता तुम्ही?
मग सकाळी उठले की त्यांची जाडलोटी करायची, मग त्यांना खुराक टाकायचा आणि
हा. खुराकामध्ये काय काय देता तुम्ही?
खुराकमध्ये सोयाबीन देतो, मका आणि भुसा आणि पेंड.
हा. हा.
त्याच्यानंतर ना मग हे होतं, त्यांना कुट्टी टाकतो.
कुट्टी टाकता.
हो, कुट्टीमध्ये हे येतं, गिन्नी गोल येतं, कडवाळ येतं, मका.
हा. त्याच्यानंतर
त्याच्यानंतर ना मग नाही काही, दुपारी नाही मग काय.
दुपारी, संध्याकाळी
दुपारी वेळेस मग ते खाऊन वगैरे असं बसतात निवांत.
रवंथ करण्यासाठी बसते.
हो. आणि मग परत 4 वाजता, मग परत मग 4 वाजता आले की मग आपलं रोजच्या प्रमाणे झाडलोट आणि संध्याकाळी मग घास त्यांना.
तर याच्यामध्ये तुम्ही समजा आता एखादी शेळी आजारी पडली, हे तुम्हाला कसं काय कळतं?
मग ती अशी कुचमलेवाणी ना खात नाही.
हा.
मग
मग त्याला तुम्ही काय औषध देता?
मग आता तिला ताप वगैरे असला तर डॉक्टरांना बोलवायचं, नाही तर मग तसं आपलं थोडं घरगुती पण बघायचं.
तुमचं का आता मेडिसिन मध्ये काय काय लागवडी म्हणजे झालेल्या आहे का वेलेल्या शेळ्या आहे का?
हो, वेलेले शेळे आहेत ह्या.
यांचे बकरं ते ना?
हो, ती आहेत बकरं त्यांची.
तर मग या शेळ्या कोणत्या आहेत तुमच्या या बाकीच्या?
ह्या पण आहेत आता काही.
या लागवडी झालेल्या आहे का लागवड करायच्या?
हो, नाही लाग.
बोकडाची पैदास महिनाभर सव्वा महिना.